जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज, मी विजय कौसे. सध्या मी पवित्र दीक्षाभूमीवर आहो आणि पवित्र दीक्षाभूमीवर जे आहे दोन ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. त्याची तयारी जी आहे, संपूर्ण तयारी जी आहे झालेली आहे, दाखवत आहे, बघू शकता ही संपूर्ण तयारी आणि लोकांची सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होताना आपल्याला दिसत आहे, बघू शकता दीक्षाभूमीवर. पण नेमकीच जे काही आहे, सुरुवातीला जे आहे की आमच्या आंबेडकर महिलांनी एक इथं सुविधा हो यासाठी आंदोलन केलं होतं. सोबत जे आहे शेंडेताई आहे. शेंडेताई, काय सांगाल तुम्ही, कशी व्यवस्था आता आहे इथे, काय लोकांना आवाहन करणार?
जय भीम, नमो बुद्धाय. मी शांताताई शेंडे, व्ही बी वाय महासचिव, नागपूर. काल आम्ही काल पालकमंत्र्यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनानुसार काल पालकमंत्री या दीक्षाभूमीला येऊन त्यांनी भेट दिली. पूर्ण त्यांच्यासोबत मी सुद्धा होते आणि त्यांनी पूर्ण पाहणी केली. पाहणी केल्यानंतर त्यांना काही काही भागाची जी आहे कमतरता भाग भासली, परंतु त्यांनी काल रात्रीच्या रात्री पूर्ण लावून त्यांनी जे स्टॉल आहेत, पुस्तकाचे स्टॉल आहेत, बाकीची पाहुण्याची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी चोवीस घंटे काम पूर्ण पूर्णत्वास केलं आणि इथे सगळं व्यवस्था केलेली आहे आणि ही व्यवस्था आणि सगळं चाकचोक आणि नीटनेटकं झालेलं आहे. तरी भा आपल्या जे बौद्ध बांधवांना माझी अशी विनंती आहे की त्यांनी इथे या दीक्षाभूमी, पवित्र दीक्षाभूमीवर यावं आणि इथे आल्यानंतर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आणि दीक्षाभूमी आणि आपले तथागत महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांचं इथे दर्शन घ्यावं आणि लाखोच्या संख्येने इथे यावं, कारण इथे आता कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा इथे त्रास होणार नाही लोकांना, असं इथे यामध्ये सांगतो.
त्रास होणार नाही लोकांना.
तरी पण आता हे जे पाऊस आहे, पावसाचा मोसम आहे, तरी माझ्या सगळ्या बांधवांना अशी विनंती आहे की येताना आपल्या जवळ प्रत्येकाने छत्री घेऊन यावी, कारण इतका सामला जनसमुदाय आहे आपला, हा जनसमुदायाला आपण कुठे कुठे लपवणार, त्यासाठी आपण आपली सुद्धा व्यवस्था करून घेऊन यावी सोबत, एवढीच मी तुम्हाला आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि इथे पूर्णत्वास काम झालेलं आहे, कुठल्याही प्रकारची शंका निशंक बाळगता इथे आपण यावं आणि सर्वांनी दर्शन घ्यावं, एवढीच मी आज आपणास विनंती करते.
नक्कीच नक्कीच जे दीक्षा भूमीवर जे आहे संपूर्ण तयारी झालेली आहे.
जय भीम, जय जय संविधान.
पावसाचे दिवस आहे तरी पण दीक्षाभूमीवर महामानव डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी जे काही भीमसैनिक येतील त्यांनी पावसाचा सुद्धा अंदाज घेऊन यावं आणि एक सोबत छत्री आणावं असंच ताईने सांगितलं. नक्कीच आमची इथे लाखो लोक येतील आणि लाखो लोकांनी जरी छत्र्या जरी घेऊन आले तरी पावसाची मग काळजी राहणार नाही.
अ, तर नक्कीच या ठिकाणी ल- यावर्षी सुद्धा पंधरा ते वीस लाख लोक येण्याची शक्यता आहे, जास्तही होऊ शकते. म्हणून पावसाचा अंदाज घेऊन तुम्ही नक्की या आणि पावसाला घाबरू नका, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा त्याग जो आहे आमच्यासाठी केला आहे आणि एकोणीसशे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनचा हा दिवस आमच्यासाठी खूप मोठा दिवस आहे आणि ह्या दिवसाला साजरं करण्यासाठी कुठल्याही पाऊस असो, ऊन वारा असो, वादळ असो, कुठल्याही याची तमा न बाळगता दीक्षाभूमीवर या संपूर्ण तयारी आहे. दीक्षाभूमी सजलेली आहे. पुन्हा मी दाखवतो, हे बघू शकता, हे भंतेजी सगळे आलेले आहे. या ठिकाणी हे लोकांची जी रांग लागलेली आहे मोठ्या प्रमाणात जे आहे उत्तर प्रदेश, बिहार, संपूर्ण महाराष्ट्रातून लोक आले आहे आणि ही दीक्षाभूमी पहा, अ, स- रोषणाईने या ठिकाणी सजलेली आहे. तर नक्कीच मी अ, जे आहे दीक्षाभूमीवर या आणि अ, दोन ऑक्टोबरला एकोणसत्तरवा धम्मचक्र दिवस साजरा करा. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.